बघा रूपावळी घेतोय, सुंदर ध्यानाचा अभंग घेतोय. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. बघा तो पांडुरंग अठ्ठावीस युगांसाठी त्या विटेवरती उभा आहे आणि जो त्या विटे ज्या विटेवरती उभा आहे त्या विटेला बघा सहा बाजू आहेत. त्या सहा बाजू कोणत्या? काम, क्रोध, मद, मोह, माया, मत्सर. आणि ते षड विकार पांडुरंग पांडुरंगाने आपल्या पायाखाली दाबून ठेवलेत. जेव्हा रुक्मिणी रुसली आणि पंढरपुरात येऊन बसली, पांडुरंग शोधत शोधत आले रुक्मिणीला. पांडुरंग ज्यावेळी पंढरपुरात आले त्यावेळी त्याने पाहिलं की पुंडलिक आपल्या आई वडिलांची सेवा करत होता. त्यावेळी त्याने पांडुरंगाने पुंडलिकाला निरोप दिला की मला भेटायला ये. तेव्हा पुंडलिकाने काय केलं, एक वीट भिरकावली आणि आणि सांगितलं मी माझ्या आई वडिलांची सेवा करून येतोय, तोपर्यंत तुम्ही या विटेवरती उभा राहा. आणि त्यापासून बघा पांडुरंग त्या विटेवर अखंड उभा आहे. हे सांगायचं तात्पर्य एवढंच की आपल्या आई वडिलांची सेवा करा. कारण बघा पूर्वीच्या काळात एका आईला दहा दहा मुलं असायची. पूर्वीच्या काळात एका मुलीला एका आईला दहा दहा मुलं असायची. पण बघा आताच्या काळात बघा एका आईला जरी दहा मुलं असली तरी ती आपल्या आई वडिलांना सांभाळत नाही. ही आताची शोकांतिका आहे बघा. पण आपला पंढरपूरचा वारकरी आणि कोकणातला शेतकरी आपल्या आई वडिलांना कधीच वृद्धाश्रमात पाठवणार नाही. पण आता सध्या मुंबईची काय गत आहे की आई बाबा वृद्धाश्रमात आणि गाडीतून कोण फिरवणार, गाडीतून कोण फिरवणार तर कुत्रा फिरवणार, अशी मुंबईची गत आहे आता सध्याची. त्यामुळे बघा सांगायचं तात्पर्य एवढंच की आपल्या आई वडिलांची सेवा करा, कारण आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. बघा ठेच लागता पायी, ठेच लागता पायी वेदना होते तिच्या हृदयी, ठेच लागता पायी वेदना होते तिच्या हृदयी, आणि तेहतीस कोटी देवांमध्ये श्रेष्ठ मला माझी आई, श्रेष्ठ मला माझी आई, श्रेष्ठ मला माझी आई. बघा कदमबुवा नेहमी भजनात सांगायचे की काय, एका प्रेयसीने आपल्या आपल्या प्रियकराकडून आईचं काळीज मागून घेतलं आणि काय झालं बघा, शेवटी आईच ती ती बोलली आपल्या मुलाला की माझं काळीज देऊन तू जर सुखी होणार असशील तर माझं काळीज पण घे. झालं बाबा, त्याने काळीज घेतलं आणि धावत धावत निघाला. धावतोय धावतोय धावताना एका दगडाला ठेच लावून पडला आणि काळीज एकीकडे आणि तो एकीकडे, आणि त्या दगडातून पण आवाज आला, बाळ तुला लागलं का रे? हेच ती आईची माया. म्हणून सांगतोय बघा आपले आई बाबा श्रेष्ठ आहे. आपला बाप बघा स्वतः दोन रुपयाच्या ब्लेडने दाढी करणार, पण आपल्या मुलांना चांगल्या पार्लरमध्ये दाढी करायला पाठवणार. स्वतः फाटकी बनियन घालणार, पण आपल्या मुलांना चांगले मॉलमधले कपडे घालणार.
बघा स्वतः साधा बटनाचा दोन दोन बटन तुटलेली, चार बटन तुटलेली नोकियाचा मोबाईल वापरणार, पण बघा आपल्या मुलांना चांगला आयफोन, चांगला स्मार्टफोन घेऊन देणार. असे असतात आपल्या बापाची माया. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपल्या आई वडिलांची सेवा करा. रुपावलीकडे वळतोय, जास्त वेळ काढणार नाही कारण बुवांना पण टाईम पाहिजे, कारण मुंबईत वेळेचं बंधन आहे. रुपावली घेतोय. पधनी रे सा ग रे सा रे नि सा नि ध प पधनी धनी ध प ग रे ग रे सा सारे ग रे सारे ग प ग प ध प ग रे ग रे सा सारे ग रे सारे ग प ध प पधनी रे सा. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी, सुंदर ते ध्यान उभे विटेवारी. करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया तुळसी हार गळा कासे पितांबरा, आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर तुळसी हार गळा कासे पितांबरा. मकर कुंडले गणपती श्रवणी, मकर कुंडले गणपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया तुळसी हार गळा तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे सर्व सुख, तुका म्हणे माझे सर्व सुख.
तुका आ आ आ सारे गप गप धप गरे गरे सारे गरे सारे गप धप पद नि रे सा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने.
करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया.
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा
कासे पितांबर, कासे पितांबर, कासे पितांबर. धन्यवाद.